बरोबर 100 वर्षापूर्वीची गोष्ट. मुंबईमध्ये एक गिरणी कामगार आपल्या कामावर जात होता. तो कामावर जात असताना त्याला वाटेत एक रडणारं बाळ दिसलं. त्यानं त्या बाळाला उचललं, जवळ घेतलं. कुण्यातरी अभागी मातेने ते बाळ टाकून दिलं होतं. त्या कामगाराला त्या बाळाची कीव आली. ते बाळ उचललं, त्यानं आपल्या पत्नीपाशी नेऊन दिलं. त्या बाळाचा प्रतिपाळ या पती पत्नीनं केला. त्यांना काय माहित होतं की हे बाळ पुढे चालून आपलं नाव करणार आहे. मात्र या बाळानं या अख्ख्या खानदानाचं नाव मोठं केलं. या बाळाचं नाव म्हणजे नारायण सुर्वे आणि त्यांना उचलून घरी नेऊन सांभाळणाऱ्या बापाचं नाव म्हणजे गंगाराम. गंगाराम सुर्वे यांनी त्या बाळाला त्या दिवशी उचललं नसतं तर पुढे त्या बाळाचं काय झालं असतं माहित नाही. मात्र त्यांनी त्या बाळाला उचललं, त्याचं पालन पोषण केलं आणि कामगार असणाऱ्या या बापाच्या घरी जन्मणाऱ्या या वाढणाऱ्या या बाळानं या बापाच्या खरं खरं कुळ उद्धरला आणि त्या बाळाचं पुढे मराठी साहित्य विश्वात झालेलं नाव आपणा सर्वांना माहित आहे, नारायण गंगाराम सुर्वे. नमस्कार, मी धनंजय गुडसुरकर. दरवळ या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. साहित्य आणि कला संस्कृतीच्या क्षेत्रातील अधिकाधिक व्हिडिओ पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा ही विनंती. तर मित्रहो, आपण बोलत होतो नारायण सुर्वे यांच्याबद्दल. नारायण सुर्वे यांच्या जन्मशताब्दीचं वर्ष. 100 वर्षापूर्वी जन्मलेल्या या कवीनं मराठी साहित्य विश्वात आपल्या कवितेचं एक आढळ स्थान निर्माण केलं. कामगार आहे मी, तळपती तलवार आहे, सारस्वतांनो थोडासा गुन्हा करणार आहे, असा म्हणणाऱ्या या कवीनं मराठी साहित्याच्या क्षेत्रात एवढे गुन्हे केले की त्या गुन्ह्याने मराठी साहित्य विश्व समृद्ध झालं. नारायण सुर्व्यांची एक एक कविता म्हणजे मराठी साहित्यातलं एक एक बेट आहे म्हणायला हरवत नाही. खरं तर प्रत्येक साहित्यिकाच्या साहित्याची सुरुवात कविता लेखनापासून होते, परंतु नारायण सुर्व्यांचं मात्र वेगळं होतं. त्यांनी पहिल्यांदा कथा लिहिली, धरती नावाचं नाटक लिहिलं आणि या नाटकाचं दिग्दर्शन मास्टर दत्ताराम यांनी केलं होतं. म्हणजे नारायण सुर्वे यांच्या साहित्य सेवेची सुरुवात कवितेने न होता कथेने झाली. आणि जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की कथा कादंबऱ्या यापेक्षा आपलं कवितेमध्ये व्यक्त होण्याचं माध्यम चांगलं आहे, तेव्हा त्यांनी कविता लिहायला सुरुवात केली. सुर्व्यांच्या पहिल्या कवितेची गंमत ही वेगळी आहे, कारण त्या काळात कवीचे दोन प्रकार समजले जायचं आणि विशेषतः वर्तमानपत्रा कवी म्हणून काही कवींना हिनवलं जायचं. म्हणजे ज्यांच्या कविता विशिष्ट नियतकालिकाशिवाय फक्त वर्तमानपत्रातून यायच्या, त्या कवींना वर्तमानपत्रा कवी म्हणून हिनवायला जायचं.
सुर्वेंची कविता अशी वर्तमानपत्र्या कवीच होती, मात्र सुर्वे कधीही डगमगले नाहीत आणि ते आपल्या सातत्याने कविता लिहित राहिले. मात्र आपण बोलत होतो त्यांच्या पहिल्या कवितेबद्दल आणि त्यांची पहिली कविता, त्या पहिल्या कवितेनं त्यांना मानधन मिळवून दिलं आहे की नाही नवल? म्हणजे पहिल्या कवितेनं मानधन मिळवून घेणारा हा कवी खऱ्या अर्थानं कवितेचं विद्यापीठ होता. चौथी पास असणाऱ्या या कवीनं पहिल्यांदा नाटक लिहायचं आपण जसं ऐकलं तसं त्यांची पहिली कविता होती डोंगरी शेत माझं ग मी बेणू किती, आणि या कवितेचं आकाशवाणीवर वाचन झालं आणि त्यांना त्या कवितेचं पहिलं घसघशीत मानधन मिळालं. माझे विद्यापीठ या त्यांच्या कवितेची कहाणी तर वेगळीच आहे. माझे विद्यापीठ लिहिताना या कवीनं कवितेचा शेवट आधी लिहिला. कविता कशी प्रसवते याचं उत्तम उदाहरण कवितेच्या या माध्यमातून आपल्याला कळता येईल. म्हणजे माझे विद्यापीठ या कवितेचा शेवटचा भाग, सर्वात शेवटचा पीस त्यांनी आधी लिहिला आणि एक वर्षानं उरलेली कविता लिहून काढली. नारायण सुर्व्यांची कविता कामगारांचं चित्रण तर करतेच आणि त्यांनी मार्क्सवादी असल्याचं कधीही लपवलं नाही. संघर्षाच्या दाहक वेदनांनी फुललेली लढाऊ वृत्तीची कविता असणारे नारायण सुर्वे जगण्याची, झुंजण्याची प्रेरणा देणारी त्यांची कविता आहे. स्त्रियांची विविध रूपे टिपणाऱ्या या कवीनं संघर्षाच्या दाहक वेदनेवरची जी फुलं आपल्यासमोर पेश केलेली आहेत त्यामधून स्त्रीच्या दुःखाचं, स्त्रीच्या वेदनेचं चित्रण आपल्याला वाचायला मिळतं. त्यांच्या त्या पहिल्या कवितेचं दुसरं एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे शेतकरी संघटनेच्या, चांदवडच्या शेतकरी संघटनेच्या अधिवेशनात 30,000 शेतकऱ्यांनी ती कविता सामूहिक स्वरात गायली होती. 30,000 माणसं एखाद्या कवितेला सामूहिक स्वरात गातात याचा अर्थ ती त्यांच्या वेदनेचं चित्रण करणारी कविता होती. कवितेत स्वर शोधणारा हा कवी साठोत्तरी कवितेतील अत्यंत महत्वाचा कवी आहे. आणि म्हणून सुर्वे आपल्या कवितेबद्दल किंवा एकंदर कवितेबद्दल म्हणतात की कविता आत्म्याचा उच्चार असतो आणि म्हणून वर्तमानपत्रात कवी म्हणून हिणवला जाणारा हा कवी पुढे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष झाला. खरं तर सुर्व्यांचं शिक्षण चौथीपर्यंत झालं. ते खऱ्या अर्थानं कामगार होते, तळपती तलवार होते. मात्र चौथी पास असणाऱ्या या कवीनं मराठी साहित्यशास्त्राला एवढी मोठी देणगी दिली की त्या चौथी पास असणाऱ्या कवीच्या साहित्यशास्त्राचा अभ्यास 1966 साली अखिल भारतीय साहित्य मंडळाने आचार्य या परीक्षेसाठी ठेवला होता. म्हणजे कविते सारस्वताच्या या प्रतिभेची कल्पना आपल्याला येते. एकंदरीत या कवीनं टिपलेली विविध चित्र, या कवीनं केलेल्या नेमक्या कविता या साहित्य क्षेत्रात मोठी क्रांती घडवून गेल्या. सुर्व्यांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे. त्यांचं माझं विद्यापीठ असेल की भाकरीचा चंद्र शोधणारी कविता असेल, अशा शेकडो कविता आजही मराठी मनावर राज्य करून आहेत. 100 वर्षानंतर त्यांची आठवण आपल्याला येतेच, परंतु जोपर्यंत मराठी भाषा आहे, जोपर्यंत माणूस आहे आणि जोपर्यंत वेदना आहे, तोपर्यंत आपल्या वेदनेशी नातं सांगणारा हा कवी आपल्या कायम स्मरणात राहील. येत्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं आपण पुढच्या काही भागामध्ये या कवीबद्दल पुन्हा चर्चा करणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.